महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांचा आज स्मृतिदिन साहित्यिक नाटककार अभिनेता पटकथा लेखक संगीतकार गायक दिग्दर्शक वक्ते असे जवळपास सर्वच क्षेत्रात मुसाफिरी करणारे पु ल देशपांडे महाराष्ट्राच्या घराघरात परिचित आहेत त्यांच्या विनोदी साहित्यातली पात्रं लोकांच्या मनात अजिरामर झाली आहेत अत्यंत उमद आयुष्य जगलेल्या पुलंंनी लोकांना भरभरून आनंद तर दिलाच पण त्याशिवाय सगळ्या गोष्टींकडे सकारात्मकतेनं पाहण्याची दृष्टी दिली अनेक विषयांवर अगदी आणीबाणीच्या काळातही त्यांनी निर्भीड आणि परखड भूमिका घेतली त्यांनी आपल्या विनोदातून जसं लोकांना खळखळवून हसवलं तसंच अयोग्य गोष्टींवर कोपर खळ्या मारत प्रहारही केला मात्र पुलंचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कधीही कुणाचा मानभंग केला नाही पुलंचं लेखन जितकं महाराष्ट्रासाठी महत्वाचं आहे तेवढीच त्यांची उमदी जीवनशैली सकारात्मक दृष्टिकोन आणि त्यांचा परखडपणा आजही आवश्यक वाटतो आकाशवाणी दूरदर्शन या माध्यमातून त्यांनी पथदर्शक मुलाचं काम केलं आहे